महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नवनवीन उलथापालथी घडत आहेत. आत्ताच एक बातमी समोर येत आहे, ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार. खरोखरच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का, हेच पाहण्याची गरज आहे. मागील काही दिवसामध्ये एका मुलाखतीमध्ये राज ठाकरे म्हणाले होते की आमच्यामध्ये कोणताही वाद किंवा भांडण ही किरकोळ आहेत, महाराष्ट्र फार मोठा आहे, असं वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं होतं. त्याचबरोबर भांडण वाद मिटवायला मी सुद्धा तयार आहे आणि मराठी माणसांनी महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र यावं, असं वक्तव्य शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केले होतं. त्यामुळं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार ह्या चर्चेला उधाण आलेलं आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मोठ्या प्रमाणात घसरणीला सामोरं जावं लागलं. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची गरज आहे, असं वक्तव्य मनसे व ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. खरोखरच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील आणि राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र आले तर काय होऊ शकतं, हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये व मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिका जिंकणे हे उद्धव ठाकरे यांना सोपं जाईल, कारण उद्धव ठाकरे यांची आता मुंबई महानगरपालिकेवर एक हाती सत्ता आहे. त्यामुळं या शिवसेना फुटीनंतर मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे गटालासुद्धा गळती लागलेली आहे. त्यामुळं मनसे आणि उद्धव ठाकरे जर युती झाली तर शिवसेना आणि मनसेंची मतं एक टाक उमेदवाराला पडल्यानंतर मुंबई महानगरपालिका जिंकणे हे मनसे व उद्धव ठाकरे यांना सोपं जाईल. मागील काही दिवसांमध्ये सामना अग्रलेखातून युतीबाबत सकारात्मक संकेत देण्यात आलेले आहेत. ही उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्र होत आहेत ही महाराष्ट्राच्या राजकारणातील नव्हे तर देशाच्या राजकारणातील महत्त्वाची गोष्ट मानली जाते. जर राज ठाकरे व उद्धव ठाकरे जर एकत्र झाले तर कोणत्या पक्षाचं नुकसान होतं? मनसे व उद्धव ठाकरे यांची जर युती झाली तर एकनाथ शिंदे किंवा भाजप किंवा राष्ट्रवादी कोणत्या पक्षाचं नुकसान होतं हे पाहण्याची गरज आहे. उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्र यावेत असं मुंबईमध्ये ठिकठिकाणी बॅनरबाजी झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये पाहण्याची गरज आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील का?